Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. अखेर स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर हिंगोलीच्या हिंगणी गावामध्ये भीम जयंतीची मिरवणूक उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. हिंगणी येथील बौद्ध बांधवांनी रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांचा जाहीर सरकार सत्कार करण्यात आला. यावेळी काही महिलांनी डोळ्यामधून आनंदाश्रू वाहिले. अल्पबौद्ध वस्ती असलेल्या हिंगणी गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीला गावातीलच काही सवर्णाकडून विरोध होत होता. या दरम्यान दोन हजार वीसमध्ये हिंगणी गावामध्ये रिपब्लिकन सेनेची ग्रामशाखा स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक काढणार अशी घोषणा केली. त्यानंतर हिंगणी येथील बौद्ध बांधवांनी एकत्र येत भीमजयंतीची मिरवणुकीसाठी रितसर कळमनुरी पोलिसांमध्ये परवानगी मागितली होती. पण या भीमजयंतीच्या मिरवणुकीला कळमनुरी पोलिसांनी नकार दिला होता. त्यामुळे आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्यांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मिरवणूक शांततेच्या मार्गाने गावातून काढण्यात आली. त्यावरून रिपब्लिकन सेनेचे किरण घोंगडेसह चाळीस महिला पुरुषावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. त्यावरून हिंगणी गावातील आंबेडकरी कार्यकर्त्यांनी उच्च न्यायालय औरंगाबाद येथे धाव घेतली. औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये हिंगोली पोलिसांची पोलिसांचे कान टोचले. त्यावरून पोलिसांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गावातून प्रमुख रस्त्यांनी मिरवणूक काढली. त्यावरून हिंगणी येथील बौद्ध बांधवांनी रितसर जयंतीचे पत्र काढून आंबेडकर चळवळीतील किरण घोंगडे व इतर कार्यकर्त्यांना आमंत्रित केले. बाहेरून कार्यकर्ते येणार असल्यामुळे पुन्हा जिल्हा प्रशासनाने त्या गावामध्ये जमावबंदीचे आदेश लागू केले. या दरम्यान किरण घोंगडेसह आयोजकांना नोटीसही बजावल्या. त्यामुळे हिंगणी गावातील बौद्ध बांधवांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भीमजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यामुळे हिंगणी गावातील बौद्ध बांधवांनी रिपब्लिकन युवा सेनेचे प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे व त्यांचे सहकारी दिवाकर माने यांनी वेळोवेळी सहकार्य केल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे किरण घोंगडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
अ, हिंगणी गावामध्ये एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर सत्याहत्तराव्या वर्षाच्या नंतर खरं तर भीमजयंती निघाली. हा आम्हा सर्व महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांना एक ऐतिहासिक सोहळा आहे असं मी समजतो. आणि एखाद्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काढण्यास काढण्यास सत्तर वर्ष लागतात, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. भारताच्या स्वातंत्र्या स्वातंत्र्यामध्ये इतके वर्ष लागावेत ही फार मोठी शोकांतिका आहे. परंतु उशिरा का होईना महामानवांची जयंती त्या गावामध्ये आम्हाला साजरी करता आली, याचा आम्हाला आम्ही भाग्य समजतो.
हिंगणी येथील बौद्ध बांधवांनी आपला जाहीर सत्कार केला, काय भावना आहेत आपल्या याबद्दल?
ह्या जयंती निघाल्याच्या नंतर हिंगणी येथील महिला भगिनींनी माझा काल या ठिकाणी सत्कार केला. खरं तर हा सत्कार माझा नसून या ज्या हिंगणीमधील महिला भगिनी आहेत, ज्या झाशीच्या राणीसारखी आपल्या आपला पदर आपल्या कमरेला कोचून एक रणरागीसारखे मैदानात उतरल्या आणि त्यांनी या जयंतीसाठी लढा दिला, माझ्या पाठीशी खंबीर उभं राहिल्या. हा सर्व सत्कार आणि सर्व यश त्या हिंगणीतील बौद्ध महिला व पुरुषांचा आहे असे या ठिकाणी मी मानतो.
अनेक वेळा आपल्यावर पोलीस केसेस झाल्या, तडीपाराच्या नोटीस काढल्यात, याकडे आपण कसं बघता?
दोन हजार अठरापासून झालेली ही लढाई सुरू होती. अठरा असेल, एकोणीस असेल, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत लढाई सुरूच होती. रस्त्यावरती आम्ही अनेक आंदोलनं केली, अनेक मोर्चे काढले, अनेक उपोषणं केले, जयंतीच्या परवानगी मागितल्या, परंतु या महाराष्ट्रामध्ये असलेलं जातीवादी सरकार, या सरकारने सातत्याने पोलीस प्रशासनाचा वापर करून, जिल्हा प्रशासनाचा वापर करून त्या गावामध्ये भीम जयंती निघू नये यासाठी अतोनात प्रयत्न केले. एवढंच नव्हे तर गावातले असलेले सुवर्ण जातीचे काही लोक हे जा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी विरोध करताना पाहत पाहताना आम्ही या ठिकाणी पाहिलेले आहेत. परंतु या सर्वांनी मिळून त्या गावात जयंती निघू नये यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठाने आमच्या बाजूने निकाल दिला आणि खंडपीठाने जाहीर सांगितलं की हिंगणी गावामध्ये पोलिसांनी परवानगी द्यावी. स्वतः पोलीस बंदोबस्त परू पुरवून एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी या गावातील मिरवणूक काढावी अशा प्रकारची परवानगी त्यांना देण्यासाठी भाग पाडलं. आणि हायकोर्टाच्या दणक्याच्या नंतर पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, खडबडून जागं झालं आणि हायकोर्टाच्या निर्णयाच्या नंतरच हिंगणी गावामध्ये सर्व गावामधून भीम जयंती निघाली. हा आमचा फार मोठा विजय आहे, आनंद आहे. आणि हे करत असताना पोलीस प्रशासनाने हिंगणी येथील बौद्ध बांधव असेल किंवा स्वतः मी एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला सातत्यानं पोलीस केस करून पोलीस केस करून किंवा नोटीस देऊन दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही भीमसैनिक आहोत. पोलीस प्रशासनाच्या कारवाईला घाबरणारे नाहीत, जिल्हा प्रशासनाच्या तडीपारीच्या कारवाईला घाबरणारे नाहीत, आम्ही कोणत्याही तुमच्या दबावाला बळी पडणारे नाहीत. बाबासाहेबांसाठी स्वतःच रक्त सांडणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. बाबासाहेबांच्या नावासाठी आम्ही जीव देणारे कार्यकर्ते आहोत. म्हणून अशा प्रकारच्या किती पोलीस केसेस शासनाने केल्या, किती जिल्हा प्रशासनाला तडीपाराच्या नोटीस काढल्या तरी आम्ही मागे हटणार नाही. शेवटी आम्ही जयंती काढलीच. हा आमचा बाबासाहेबांच्या विचाराचा बुलंद आवाज आहे, त्यांचा विजय आहे असं मी मानतो.